अर्धा किलो गहू निवडून घेतलेले आहे. गहू दोन वेळेस स्वच्छ धुवून यामध्ये गहू बुडतील एवढं पाणी टाकून पंधरा मिनिट गहू भिजवून घ्यायचे आहे. एका चाळणीमध्ये काढून पाणी निथळून घेऊ. एका कॉटनच्या कपड्यामध्ये गच्च बांधून पंधरा ते वीस मिनिट गहू झाकून ठेवायचे. असं कपड्यामध्ये बांधून ठेवल्यामुळे गहू आतमध्ये पर्यंत ओलसर होतात. अर्धा किलो डाळवं निवडून घेतलेले आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती सात ते आठ मिनिट भाजून घ्यायचे. डाळवं छान खमंग भाजलेले आहेत, काढून थंड करून घेऊ. गहू भिजलेले आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरती पंधरा ते वीस मिनिट भाजून घ्यायचे. गहू मस्त फुललेले आहे, काढून थंड करून घेऊ. एक टेबलस्पून जिरे लो फ्लेमवरती थोडंसं भाजून घेऊ. गॅसचा फ्लेम बंद करून यामध्ये एक टेबलस्पून सुंठ पावडर टाकून भाजून घेऊ. सर्व साहित्य थंड झालेलं आहे. घरघंटी किंवा चक्कीवरून दळून आणायचं. मस्त खमंग सातूचं पीठ तयार झालेलं आहे. एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचं म्हणजे वर्षभर छान राहतं. हे सातूचं पीठ वापरून मुरमुरे, पोहे, लाडू किंवा दुधामध्ये भिजवून खाता येतं. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.